हॅलो फ्रेंड्स, A.K. रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे काळ्या तिखटात चिकन, मस्त एकदम. तर हे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. आपल्याला ह्याला हळद मीठ टाकून शिजायला घालायचं आहे आणि बाकी मसाला चला आपण भाजायचा आहे. तर मी इथं कढाई घेतली आहे. आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, कांदा भाजायचा आहे आपल्याला. हा एवढा कांदा घेतला आहे मी. तर कांदा आपला हलका लाईट ब्राऊन झाला आहे. आपल्याला याच्यामध्ये ऑइल घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं खोबरं घालायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तीळ घालायचे, तीळ भाजायचे आपल्याला. तीळ पण हलकंसं भाजलं, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे कांदा आणि खोबरं. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूण पण घालायचं याच्यामध्ये भाजायला. त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचे यामध्ये. यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालायची आपल्याला. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्यात आपल्याला. मसाला आपला चांगला भाजून झाला आहे. याला आता आपण बंद करून घ्यायचा आहे गॅस आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं, याला बारीक पेस्ट बनवायचं आहे. याच कढईत आपल्याला चिकन शिजायला घालायचं हळद आणि मीठ टाकून. तर मी इथं कढाई घेतली आहे, आपल्याला चिकनला फोडणी घालायची आहे. तेल टाकणार आहे मी याच्यामध्ये. हे मी इथं काळं तिखट घेतलं आहे, हे आपल्याला तेलात घालायचं आहे. याला जो मसाला आपण मिक्सरमधून काढला होता तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण बॉईल केलं चिकन ते घालायचं आहे. तर याला तेल सुटलं आहे, आपण आता याच्यामध्ये चिकन घालायचं आहे. यामध्ये मी चिकन घातलं आहे. याला आता आपल्याला उकळी फुटू द्यायची, एक 5 ते 7 मिनिटासाठी लो फ्लेमवरती ठेवायचं आहे.
लोक बघून
तर आपलं चिकन रेडी झालं आहे, बघू शकता कलर पण खूप छान आला आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. तर रेसिपी आपली रेडी झाली आहे. सो फायनली आपली रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान कलर आला आहे. काळ्या तिखटातली भाजी आहे ही, मी बनवली आहे रेसिपी ही. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.